AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
लोणजाई माता गडावर सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ सोहळा उत्साहात संपन्न. नवरात्र आणि ललित पंचमीच्या औचित्यानं विंचूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे लोणजाई माता गडावर सामुदायिक दुर्गा सप्तशती पठण सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. या सोहळ्यात सुमारे पाच हजार महिला पुरुष भक्तांनी सहभाग घेतला होता. मंदिर परिसरात झालेल्या गर्दीमुळे वातावरण भक्तिमय उत्साहानं भरून गेलं होतं. पठणानंतर त्र्यंबकेश्वर गुरुकुलाचे चंद्रकांत दादा मोरे यांनी मौलिक हितगुज साधत सत्यनारायण पूजनाचे महत्त्व, सोळा संस्कार, आरोग्यविषयक उपाय आणि कुलदेवता पूजनाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला विंचूर पंचक्रोशीतील निफाड तालुक्यातील विविध गावातील हजारो सेवेकरी उपस्थित होते. तसेच सुभाषनगर, निफाड आणि विंचूर येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनीही सहभाग नोंदविला होता. महत्त्वाची सूचना आणि स्पष्टीकरण. काही माध्यमातून चुकीची माहिती देण्यात आली होती की अक्षराज न्यूज चॅनलचे नाशिक जिल्हा प्रतिनिधी सुनील क्षीरसागर हे या सोहळ्यास उपस्थित नव्हते. मात्र वस्तुस्थिती अशी की सुनील क्षीरसागर हे स्वतः लोणजाई माता गडावर उपस्थित राहून प्रत्यक्ष स्थळावरून ही बातमी कव्हर करत होते. AKSHARAJ MEDIAसाठी सुनील क्षीरसागर, विंचूर, नाशिक.
आजच्या ललिता पंचमीच्या शुभ पर्वावर या शारदीय नवरात्रीमध्ये निफाड तालुक्यातनं जवळपास साडेचार ते पाच हजार भाविक सेवेकरी लोणजाई माता या परिसरात किंवा या मंदिरामध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. या पाठाचं उद्दिष्ट एवढंच आहे की जी काही नैसर्गिक आपत्ती आपल्या महाराष्ट्रावर आणि देशावर आलेली आहे, या आपत्तीतनं सगळ्या नागरिकांचं रक्षण व्हावं. फुल नाही फुलाची पाकळी अश्रू पुसण्याकरता आणि त्यांच्या मनामध्ये एक उमेद जागृत होण्याकरता आई भगवतीची ही उपासना आज सेवेकरी या ठिकाणी करत आहे. हे सगळं होत असताना मार्गातनं ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के अध्यात्म करत असताना मराठवाडा या भागामध्ये त्या ठिकाणचे सेवेकरी मोठ्या प्रमाणामध्ये पीक नुकसान आणि त्याकरता पाहणी करणं आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून का होईना त्या शेतकऱ्यांना धान्य, बियाणं, खतं हे विनामूल्य देण्याचं प्रयोजन केलेलं आहे. ती मदतीचा एक हात म्हणून अनेक सेवेकरी पुढे आलेले आहे. हे सगळं होत असताना शेतकऱ्याचं मनोबल कसं उंचावेल, त्याला कसं प्रबोधन करता येईल, हाही प्रयत्न मोठ्या प्रमाणात या स्वामी मार्गातनं चालू आहे.